मराठा आरक्षणासाठी GR काढल्यानंतर मराठा विरुद्ध ओबीसी वाद चांगलाच पेटलाय. ओबीसी नेत्यांसह संघटनाही आक्रमक झाल्या आहेत. ओबीसीतील विविध समाजांना आक्रमक भूमिका घेतली आहे. आरक्षण वाचवण्यासाठी लोकशाही मार्गाने लढा देणार असल्याचं आंदोलकांनी स्पष्ट केलंय. प्रत्येक तालुक्यात आंदोलनाची जोरदार तयारीही करण्यात येते. या सर्व मुद्द्यांविषयी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. जातीवंत महाराष्ट्र ह्या आपल्या मालिका जे विधानसभा निवडणुकीच्या आधी पण आपण केली होती त्याच्या दुसऱ्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. कारण महाराष्ट्र वेगवेगळ्या कारणामुळं अस्वस्थ आहे. महाराष्ट्रातले सगळेच जात समूह, जात घटक हे अस्वस्थ आहेत. प्रत्येकाचं काहीतरी म्हणणं आहे आणि एकाने ते म्हणणं मांडलं की त्याच्यावरती दुसऱ्याला काहीतरी प्रतिवाद करायचा आहे किंवा त्याला स्वतःचं काहीतरी स्वतःच्या जातीबद्दलचं मत मांडायचं आहे. अशा वेळेला ही पुण्यामध्ये महाराष्ट्र ओबीसी कृती समिती व सर्व समन्वयक कुलवंत वाणी समाज ट्रस्ट यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसी प्रवर्गात असणाऱ्या विविध जाती समूहांच्या केंद्रीय ओबीसी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी हे पुण्यामध्ये चौदा सप्टेंबरला एक अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि यांनीच दिलेल्या प्रेस नोटप्रमाणे राज्याच्या विविध भागातून जवळपास तेहतीस जाती समूहाचे प्रतिनिधी उपस्थित आहेत आणि वेगवेगळ्या जातीच्या ह्या मंडळींना महाराष्ट्राला काहीतरी सांगायचं आहे. म्हणून तर मी म्हटलं की महाराष्ट्र खरोखर खूप अस्वस्थ आहे आणि राज्यकर्त्यांनी आणि विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा समजून घ्यायला हवं. वकील साहेब ना, हां, जरा तुमचा परिचय द्या आणि काय कशासाठी समिती आहे?
अ, मी ॲडव्होकेट चंद्रकांत बिडकर, अ, उच्च न्यायालय मुंबई.
हां,
मी लिंगायत गवळी समाजाचा प्रतिनिधी आहे आणि लिंगायत गवळी समाजाचा केंद्र सरकारमध्ये ओबीसीमध्ये समावेश झालेला नाही आहे, म्हणून आम्ही कृती समितीचे म्हणजे हात बळकटण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. त्याचप्रमाणे अ, ह्या देशामध्ये जवळजवळ बावन्न टक्के ओबीसी आहेत आणि पंधरा सोळा टक्के आता ते मराठा समाजाला अम- हे दिलेलं आहे. त्यामुळे टोटल हे अ, तुमच्या ह्या काय कायद्याप्रमाणे म्हणजे च- चक्रधर पासवानच्या कायद्याप्रमाणे बाव पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जाता येत नाही, तरीसुद्धा महाराष्ट्र सरकारने तो पाऊल उचलला आणि सोळा टक्के अ, म मराठा समाजा अ, म मराठा समाजाला सोळा टक्के त्यांनी म्हणजे ओबीसी हां ओबीसी हो, येस येस होय.
जाता येत नाही. थोडा हे माईक थोडा मी धरतो. हां, थोडं उठून उभा राहा प्लीज. तुम्हाला शक्य आहे उठून उभा राहा ना? चला, मला फार बरं वाटलं की ह्या मालिकेच्या पहिल्या भागामध्ये ज्यांना कायद्याचं पूर्ण ज्ञान आहे आणि जे उच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करता की सध्या,
प्रॅक् प्रॅक्टिस प्रॅक्टिस सध्या डी एस केची केस आणि अंबानीचे केस करतो मी. डी एस केचे पस्तीस हजार एफ डी ओचं नेतृत्व आता मी हायकोर्ट आणि एम पी I D कोर्टात करत
पण ठीक आहे. पण तुमचं असं मत आहे की मराठा समाजात जर या ओबीसीच्या यादीत आला तर आपल्या समाजाचा न्याय मिळणार नाही.
आहे. म्हणजे नॅचरली म्हणजे आमचं मत काय की बाबा
सोडा, हे मी धरतो. हां,
किंवा एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास आहेत त्यांना स स समर्थन करावं असं माझं मत आहे. म्हणजे मराठा समाजामध्ये स ई बी सीचं सर्वांना म्हणजे ते कायद्याप्रमाणे त्यांना मिळतच आहे, तरीसुद्धा ते आता कुणबी हे मुळामध्ये ते ओबीसीमध्ये आहेच ऑलरेडी. कारण
आणि पन्नास टक्केच्या मर्यादेबद्दल खरोखर भारतीय राज्यघटनेत लिहिलंय का?
हां, नाही, रिपोर्टेड रुलिंग आहे सुप्रीम कोर्टची.
त्याच्याबद्दल पण प्रवाद आहे.
चक्रधर पासवानची रुलिंगच आहे की पन्नास टक्क्यापेक्षा Reservation वर जाऊ नये. पण आता महाराष्ट्र सरकारने परत सोळा टक्के आणि हे प बावन्न टक्के म्हणजे टोटल अडुसष्ट टक्के होतं, म्हणजे बहात्तर टक्क्याच्या आसपास गेले.
जवळपास बहात्तर टक्क्याच्या आसपास गेले. तुमचं नाव आणि कोणत्या समूहाला तुम्ही प्रतिनिधित्व करता?
नमस्कार, माझं नाव राम खरपुरे आहे. माझं नाव राम खरपुरे आहे. मी लोधी समाजाचा समाजात नाही येतो आणि आम्ही ह्या टोटल पंधरा जाती पहिल्या पहिल्या प्रवाहामध्ये, दुसऱ्या प्रवाहामध्ये दहा जाती आणि नंतर अजून दहा, अशा टोटल सदतीस जातींचा हा विषय आहे. आमचा मेन मुद्दा जो आहे की आम्हाला महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या याच्यामध्ये आरक्षण आहे आहे परंतु आमच्या या समाजाला केंद्राच्या सूचीमध्ये आरक्षण नाही आहे.
आहे. हां.
तो लढा मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही या सगळ्या समितीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून प्रत्येक समाजाचा प्रतिनिधी म्हणून लढत आहेत. परंतु कालांतराने राज्य आयोगाने, त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारने आणि नंतर राष्ट्रीय आयोगाने सुद्धा हा विषय केंद्र सरकारला पाठवलेला आहे. तरी पण काही तरतुदीचं कारणं देऊन आमचा हा विषय मार्गी लागत नाही आहे. त्यासाठी आम्ही या कृती समितीच्या माध्यमातून एक
तसा लोधी समाज तसा श्रीमंत म्हणून ओळखला जातो.
नाही नाही हे अत्यंत चुकीची माहिती आहे. लोधी समाज अति अतिशय पिछाडलेला वर्ग आहे आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये फार कमी लोकसंख्येच्या याच्यामध्ये मायक्रो ओबीसी कॅटेगरीमध्ये
किती लोकसंख्या आहे लोधी समाजाची?
साधारणतः दहा लाख ऐंशी हजारच्या जवळपास आमची लोकसंख्या आहे.
ओके. आणि तरी आपल्या समाजाला न्याय मिळत नाही असं.
न्याय मिळत नाही, त्यासाठी आम्ही लढाई लढतोय.
ठीक आहे. हां सर, सगळ्याचं म्हणणं आलं की मग बाकीच्यांना बोलायला आपण सांगू. हां,
माझं नाव डॉक्टर एन डी राऊत. मी अखिल भारतीय भोयर महासंघाचा प्रतिनिधित्व भोयर भोयर पवार समाजाचा प्रतिनिधित्व करतो अध्यक्ष म्हणून.
भोईर समाज, भोयर समाज
मागील पंचवीस वर्षापासून जवळजवळ आम्ही आमच्या एक फक्त कामासाठी कामाला लागलेलो आहे.
काय काम आहे तिथं?
भोयर पवारमध्ये आधी अठ्ठ्याण्णवच्या गजेटमध्ये कामा जो शहाण्णवमध्ये होता तो वगळण्यात आला.
काय वगळण्यात आलं? शहाण्णव कॉमा.
कामा कामा हां, त्याच्यामुळं हो कामा कामाची गंमत आहे.
आता ही कॉमाची गंमत आहे. कॉमाची, हा
कामामुळं कामाला लागलो आणि पंचवीस वर्षापासून आम्ही स आणि पंचवीस वर्षापासून सतत लढा देतो.
त्या कॉमामुळं कामाला लागलो. हा
या दरम्यान जे जो <laughs>
नाही, फार फार रंजक आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाज घटकाचे काही नाही. आता ते धनगर आणि धनगड या दोन शब्दामुळं मोठा प्रपंच तयार झालाय महाराष्ट्रामध्ये.
हा बरं, कामा कामा ते तर ते काय झालं मग आम्हाला कामा आधी होता, शहाण्णवच्या सेंट्रल गॅझेटियरमध्ये कामा होता.
इथे कॉमाने तयार झालाय. हा, ते कॉमा आणला कोणी पण बेसिकली. हा हा,
अठ्ठ्याण्णवमध्ये काही चुकीनी म्हणा किंवा काही कारणास्तव, सॉरी काही कारणास्तव तो कामा वगळण्यात आला.
आता सोडा मी हा, आणि मग पुढे त्याचे परिणाम काय झाले?
त्याचे त्याचे परिणाम हे झाले की ते पवार समाजाला सेंट्रलमध्ये आरक्षण मिळणं बंद होऊन गेलं.
आणि दुसऱ्या समाजाला मिळालं,
नाही, दुसऱ्या समाजात भोयरला मिळतं त्याच्यामध्ये,
भोयारला मिळतं, भोयार पवारला नाही मिळत.
पवारला नाही मिळत.
काय छोटे छोटे पण किती महत्वाचे विषय आहेत बघा.
आणि त्याच्यासाठी आम्ही मागील पंचवीस वर्षापासून लढा देत आहोत. आणि या दरम्यान आम्ही कित्येक लोकांना, म्हणजे मिनिस्टर, जनप्रतिनिधी, एम पी, एम एल ए, जेवढे काही सगळ्यांना कॉन्टॅक्ट केला. जवळजवळ
तुम्ही संख्येनं कमी आहेत मग.
नाही नाही संख्येनं भरपूर आहो आम्ही.
मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलं असेल. हां,
नमस्कार, मी श्रावण फरकाडे. अ, मी पण अ, यांच्याच अ, भोयर पवार समाजाचं प्रतिनिधित्व करतो.
ते कॉमाचं जर एकदा सांगा, मग आपण पुढे जाऊ आता.
हां हां बरं, विषय असा आहे, सांगतो ना मी तुम्हाला.
हां, तो कॉमा वगळला कोणी म्हणजे? हां,
महाराष्ट्र शासनामध्ये जो आम्हाला आरक्षण आहे तर आमचे तीन समूह आहे, जसं एक भोयर कॉमा पवार कॉमा पवार असे तीन समूह आहे. महाराष्ट्र शासनामध्ये ह्या तिन्ही समूहाला आरक्षण आहे. केंद्रामध्ये एकोणीसशे शहाण्णवला ह्या तिन्ही समूहाला आरक्षण होतं, भोयर कॉमा पवार कॉमा पवार. एकोणीसशे अठ्ठाला अठ्ठ्याण्णवला सुधारित राजपत्र आलं, त्याच्यामध्ये भोयर कॉमा भोयर पवार एकत्र आलं, मधला जो कॉमा तो गायब झाला. त्याच्यामुळे काय झालं की केंद्रामध्ये भोयर पवार ही जात झाली आणि भोयर पवार जात ही कुठे अस्तित्वात नाही आहे.
ओके.
ते एका कॉमासाठी आम्ही एवढ्या वर्षापासून प्रयत्न करतो आहे, किती वेळा दिली.
आणि संख्येनं किती आहेत तुम्ही आता महाराष्ट्रात?
महाराष्ट्रात आम्ही वीस ते पंचवीस लाखाच्या संख्येने आहे.
ओके. गुजर समाजाचे बंधू होते कुठे? गुजर समाजाचं कोण आहे? गुजर गुजर समाज गुजर समाजाचं बडगुजर.
बडगुजर.
नाही, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आता माझं ज्ञान तुम्ही वाढवा.
येस.
गुजर समाजाचे काही मंत्री पण आहेत ना आपल्याकडे?
हो, आहेत ना काही.
हां, तरी पण तुम्ही इथे आहात.
तर अ, मी बडगुजर समाजाचा प्रतिनिधी आहे, रिटायर्ड प्रिन्सिपल आहे, प्रिन्सिपल पी आर बडगुजर.
सर नाव, सर नाव नाव सर तुमचं?
हां, यस, P R Badgujar.
Okay.
Yes. तर अ, आमच्या आता बडगुजर जर माझं वैयक्तिक म्हटलं तर आमचा कोणताही आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही. आमचा गुजर समाजाचे आहेत काही, पण बडगुजर स हो हो ना, हो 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 हो
ते गुजरातल्या हे पोटजाती आहेत, जशा लिंगायतातल्या ह्या वेगळ्या पोटजाती आहेत, तशा गुजरमधल्या ह्या पोटजाती आहेत. आणि त्याच्यात पण तुमचं काहीतरी वेगळं मत आहे.
हो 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 म्हणजे आम्हाला नाहीच आहे, म्हणजे काही आमदार सुद्धा नाही आमचा. गुजर समाजामध्ये आहे, पोट जातीत नाही ना काही. म्हणजे जे आपण म्हणतो ना रोय गिरीश महाजन गुज गुजरच आहे ना.
ते गिरीश महाजन साहेब कोण आहेत? करेक्ट. हां, नंबर दोनचे मंत्री आहेत त्या.
हा, येस येस. हो हो हो. तर आमचा प्रश्न केंद्रामध्ये आहे महत्त्वाचा. तर सांगायचं तात्पर्य असं आहे सर की आम्ही संवै संवैधानिक मार्गाने मोठा प्रवास केलेला आहे. मोठा प्रवास म्हणजे राज्य मागासवर्गीय आयोग पुणे, तिथून आमचा हा प्रस्ताव गेलेला आहे सत्तावीस जातींचा. तो आला राज्य शासनाकडे. राज्य शासनाचं सामाजिक न्याय विभाग आणि बहुजन विभाग, कल्याण विभाग या शिफा शिफारस करून आलेला आहे तो.
ते शिफारस करून केंद्राला पाठवलं.
आणि मग राज्य शासनाने केंद्र राष्ट्र एन सी बी सीला, राष्ट्रीय आयोगाला ही शिफारस गेलेली आहे. राष्ट्रीय आयोगाने पुन्हा तपासणी केली सर्व, आणि हा अहवाल सत्तावीस जातींचा केंद्रीय ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यात यावा अशी शिफारस भारत सरकारच्या सामाजिक न्याय विभागात आणलेली आहे.
थोडं बरं, आता ही यादी आपली केंद्राच्या यादीत आपण नसल्यामुळं काय त्रास आहे आपल्याला सांगा आता.
हां, हो हो सांगतो ना मी.
मी मी
हो हो सर, केंद्रामध्ये आम्हाला ओबीसी का हवं आहे याचं उत्तर तुम्हाला देतो मी.
हां
तुम्हाला माहिती आहे की केंद्रीय ज्या संस्था आहे, I I T आहे, I I M आहे, I A S आहे, एन I T आहे, ह्या ज्या राष्ट्रीय संस्था आहे या संस्थेमध्ये आमचे विद्यार्थी पात्र ठरत नाहीत.
ओके, I am आहे, पात्र ठरत नाही. यू पी एस सीला पण पात्र ठरत नाहीत.
कुठे यू पी एस सीला पण पात्र ठरत नाहीत.
यू पी एस सीला नाही, अन्यायच आहे आपल्यावरती.
अन्याय हा एक प्रकारचा मोठा अन्याय आहे.
पण आता तुम्ही प्रिन्सिपल आहात म्हणून दोन,
आणि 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 दुसरी गोष्ट, राष्ट्रीय संस्था, राष्ट्रीय जे संस्था आहे तिथे आम्हाला एम्प्लॉयमेंटसुद्धा नाही मिळत. रेल्वे, नॅशनल बँका, पोस्ट वगैरे याच्या.
तुम्ही उत्तर महाराष्ट्रात जास्त संख्येने आहे गुजर, आता तुम्ही जळगावात आलात.
हो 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 गुजरात, हो, जळगाव जळगाव हां हां हो.
मी एक वेगळा प्रश्न विचारतो, आत्ता जे महाराष्ट्रात चाललंय जाती जातीचं ते काय आहे?
आता हे बघा, मराठा मराठा समाजाचं आंदोलन वगैरे चालू आहे, तर त्यांना मिळावं, त्याच्याशी त्यांना मिळण्याबाबत आमचं काही दुमत नाही. परंतु परंतु आम्हाला आमचा प्रश्न हा वेगळा आहे. आमचा प्रश्न दिल्लीमध्ये आहे, त्यांचा प्रश्न महाराष्ट्रात सुरू आहे फक्त.
ठीक आहे, ठीक आहे. मी मी जरा एक वेगळा प्रश्न विचारतो तुम्हा सगळ्यांसाठी, ज्याला कुणाला बोलायचं त्यापैकी दोघा जणांचंच मी मत घेणार आहे. अशी एक चर्चा असते की ओबीसी मधला सुद्धा जो मायक्रो ओबीसी आहे त्या घटकावरती इतर प्रबळ ओबीसी जातीने अन्याय केला, असं किती जणांना वाटतं बरं? नाही असं वाटत नाही. तर मी मी प्रश्न नाही सगळ्यांना कळला नाही म्हणून मी प्रश्न पुन्हा विचारतो की ओबीसी मध्ये तीनशे पंच्याहत्तर जाती आहेत. एक अशी अलीकडे मांडणी सुरू झालेली आहे की ओबीसीतल्या ज्या प्रबळ जाती आहेत, ज्या कुठल्या असतील त्या, त्यांनी हे जे छोटे छोटे समाजातले घटक आहेत ओबीसीतलेच, त्यांच्यावरती अन्याय केला आहे असं किती जणांना वाटतं? त्यांनी हात वर करा बरं. हा ठीक, अन्याय म्हणता ना नाही? हा,
अन्याय म्हणता येणार नाही.
तुम्ही हात वर केला होता आता.
नाही नाही, ओबीसीवर ओबीसी कसा अन्याय करेल? ओबीसी संघटित आहे. फक्त जे ओबीसीचं नेतृत्व करणारी जी मंडळी आहे ते मायक्रो ब्लॉ ओबीसी जे आहेत, धनगर, हाटकर, सुतार, लोहार, कुंभार, न्हावी, परय परीट, धोबी, ह्या ज्या मायक्रो ओबीसी आहेत, दुर्दैवानं ह्यांच्याकडे कुणाचंच लक्ष नाही, किंबहुना ह्यांना प्रतिनिधित्व नाही. ठराविक दोन चार जातीचं लिडिंग सगळ्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आम्ही आहोत नेते, जसे की आता सगळ्यांना परिचित आहेत.
जसे की नाही, हा प्रश्न मी यासाठी की प्रतिवाद करत असताना बरेच मुद्दे मांडले जातात, त्यांना काहीतरी बोलायचं. थांबा एक, हा
मी सुरदास दामाजी गोवारी, कराडी समाजाचं प्रतिनिधित्व क कराडी समाज.
कराडी.
आणि ह्या याच्यात पोटजातीचा काही उल्लेख नाही आहे, म्हणजे सिंगल कराडी समाज म्हणून एक जात निर्माण झाली.
बर,
आणि प्रामुख्याने मुंबई, रायगड आणि ठाणे असे या तीन याच्यामध्ये असलेला समाज साधारण सव्वा लाख ते एक लाख तीस हजार संख्या आहे.
लोकसंख्या किती? लोकसंख्या
आणि महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार एक साली तीनशे अकरा नंबरची जात रजिस्टर झाली, तेव्हापासून आमचे प्रतिनिधी त्याच्यानंतर हे सातत्याने केंद्राशी संपर्कात असून म्हणजे ते रजिस्टर न झाल्यामुळे भयंकर मुलांचा शिक्षणामध्ये पण नुकसान झालं.
ओके. हां,
तर प्रामुख्याने व्यवसाय म्हणजे एक शेती, मराठी.
तुम्ही भाषा कोणती बोलता प्रचलित?
हो हो मराठी.
मरा मराठी.
हां,
आणि परंपरा काय आहेत आपल्या वेगळ्या?
नाही नाही परंपरा काय मराठीच भाषेत.
कारण आता यासाठी तुम्हाला विचारलं की आता ज्यांना कुणबी प्रमाणपत्र घ्यायचं आहे त्यांच्या चालीरीती, त्यांच्या परंपरा, त्यांची वेशभूषा, त्यांचं खाद्य
हां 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 त्या रीतिरिवाज वेशभूषा साधं आमचं कसं धोती आणि कुर्ता पायजामा, अंगावर घोंगडी असं पद्धतीचं होतं.
हे. येस आहे की इथं कोणीतरी आलंय की आता गोंगडीवाले होते की जरा या बरं जरा.
आणि शक्यतो होतं ना, आहे आहे टोपी घोंगडी, ते बघ घोंगडी वगैरे. हो साहेब, घोंगडी लाग.
अहो गो तुमच्याच समाजाचे आहेत का?
हो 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 आमच्या
मी यासाठी कारण महाराष्ट्र इतक्या खोलवरपणे नीट समजून घ्यायला हवं. मला पण किती नवीन गोष्टी समजतायत.
अहो या खांद्यावर टाकून
आता हा असा पेहराव आहे,
हो पेरावा असा आणि हा त्या अशा पद्धतीनं शेतावर हातात काठी आणि हे घोंगडी टाकून असे फे फिरणार म्हणजे समाज प्रामुख्याने.
तिकडे तिकडे तुम्हाला हा धोतर असायला पाहिजे, फक्त धोतर असायला पाहिजे, अशी घोंगडी असायला पाहिजे आणि भाषा तुमची मराठीच आहे, फक्त हेल थोडा वेगळा दिसतो.
हो हो धोतर असायला पाहिजे, पण आता धोतर हो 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 भाषा एकच एकच मराठी. हा आहे वेगळा आहे थोडा.
आणि खाणं पाणं
खानपान हे मच्छी भाजी वगैरे ह्या अशा पद्धतीचं.
मी तुम्हाला यासाठी विचारलं की संख्येनं तुम्ही फार कमी आहात, तुमचं म्हणणं तरी ऐकायला लोक आहेत का महाराष्ट्रात?
हां आहेत ना, का नाही, लोक लाख सव्वा लाख लोक आहेत साहेब.
कोण ऐकतं? कोणाला भेटता तुम्ही जाऊन? कुठल्या लोकप्रतिनिधीला भेटता?
साहेब आता लोकप्रतिनिधी महाराष्ट्रातून आमचे समजा एक प्रतिनिधी, आमचा वैयक्तिक काही समाजाचा कोण आमदार खासदार नाही आहे, तरी पण आता शेवटी आम्हाला नाविलाजाने ही कृती समिती जेव्हा स्थापन झाली तेव्हा यांच्याशी संलग्न होऊन आता आम्हाला शेवटी एकीनं उठाव करावाच लागणार आहे.
हां, करेक्ट. आणि ह्या मालिकेचं
कारण असं एक एक जाऊन काही कोणी आता उभं करणार नाही आम्हाला. मग शेवटी ही आम्हाला एकत्र येऊन त्याच्या मागं आम्हाला निर्णय शोधावा लागेल.
आणि या
आणि एकीच्या बलानं जे काही आम्हाला करता येईल शासनाच्या विरोधात, जसं असं जरांगे बसलं तसं आम्ही परत दिल्लीला जाऊन बसणार, ही आमची पूर्ण समाजाची पुढची भूमिका.
असं आहे भूमिका सगळ्याची.
हो, एकमतानं भूमिका आहे आणि मागं पडणार नाही.
तुम्ही एवढ्या जोरदार घोषणा देत आहात, अशी घोषणा द्यायची वेळ आली नाही पाहिजे होती ना समाजावरती.
नाही, तसं काही नाही. घोषणेने आपण सर्वजण एकत्र येतो हे ध्यानात घ्या. आणि आम्ही इथं एकत्र आलोय, प्रत्येकाचे छोटे छोटे मोठे मोठे प्रश्न आहेत आणि या कृती समितीच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचा आमचा प्रश्न, आम्ही राज्यामध्ये ओबीसीमध्ये आहोत परंतु केंद्रामध्ये नाही. अशा आता सदोतीस जाती, काही मायक्रो असतील, काही थोड्या मोठ्या प्रमाणात असतील, ह्या एकत्र झाल्यात. एक लक्षात घ्या, ह्याच्याकडे तुम्ही राजकीय म्हणून न पाहता, म्हणजे कोणीही, तर हे एक सामाजिक, उलट सामाजिक ऐक्य निर्माण होतंय म्हणून पाहिलं पाहिजे.
आणि समाजातले बारीक बारीक घटक सुद्धा आज एकत्र येत आहेत. ते आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी सुद्धा काम करू शकतात. फक्त न्याय भेटावा. न्याय काय भेटावा? आम्ही काय मागतोय? आरक्षण. आरक्षण कशासाठी? आम्हाला शिक्षणाला पाहिजे. आरक्षण कशासाठी पाहिजे? तर आम्हाला सामाजिक आरक्षण पाहिजे. आरक्षण कशा? राजकारणामध्ये पण आपली काही माणसं जावेत. डॉक्टर आंबेडकर स्वतः म्हणायचे की जोपर्यंत आपला स्वतःचा माणूस पुढे जात नाही तोपर्यंत न्याय भेटू शकत नाही. त्या दृष्टीने आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत. ह्याला सर्वांनी पॉझिटिव्हली बघावं, अख्ख्या महाराष्ट्राने पॉझिटिव्हली बघावं. हे कोणाविरुद्ध आम्ही एकत्र आलेलो नाही आहे.
छान.
तर सर्व महाराष्ट्र कसा घडेल आणि महाराष्ट्र कसा वाढेल.
तुमचा समाज कोणता?
कुलवंत वाणी समाज.
कुलवंतवाणी समाजात.
माझं नाव भूषण कडेकर.
अच्छा, कुलवंतवाणी समाजाची संख्या आहे किती महाराष्ट्रात?
ब आपल्या इथे तीस हजार संख्या फक्त आहे महाराष्ट्रामध्ये,
महाराष्ट्रात कुलवंतवाण्यांची संख्या तीस हजार.
तीस हजार आहे.
साधारणपणे माझं जेवढं आकलन आहे, आणि मला कोणी दुरुस्त करा जर मी हे सांगतो ते बरोबर नसेल तर, महाराष्ट्रामध्ये राज्य मागास आयोग जो आहे तो केंद्र सरकारच्या आदेशानंतर आला, कारण की इंदिरा साहनी जजमेंट आलं, राज्यांचे अधिकार काढून घेतले, ते राष्ट्रीय आयोगाकडे गेले, त्यानंतर राज्य आयोगाला एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला. त्या आयोगाचं काम आहे की हे जे सगळे समाज घटक आहेत त्यांचं मागासले पण बघायचं आणि ते बघून मग केंद्राकडे शिफारस करायची, बरोबर आहे ना? तर एक मिनिट, ह्यांना काहीतरी सांगायचं शॉर्ट मध्ये.
सर, मी कानोडी समाजाचा आहे.
कोणता समाज?
कानोडी समाज,
पुढे या जरा. कानुडी, कानडी नाही,
कानोडी, कानडी, कानडी, कानोडी ऑब्लिक कानडी. फक्त दोन गावाच्या खासरा पत्रकावर कानडी आहे. बाकी आमचे फार छोट दहावीसच गावं आहेत एका एरियामध्ये, एका एरिया कानोडी आणि ऑब्लिक कानडी, फक्त एकाच गावामध्ये कानडी नावाचे खासरा पत्रक सापडलेत, बाकीच्याकडे कानोडी नावाचे खासरा पत्रक सापडलेत.
पकडा जरा हे. आता हे जरा कानडी आणि कानुडू सांगून समजा. हां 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 आणि बाकीकडं हां
आणि दहा बाराच गावं आहेत, अत्यंत लोकसंख्या कमी.
कुठे दहा बारा गाव आहेत?
वसमत तालुका, हिंगोली जिल्ह्यातले दो हां हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये बहुसंख्या आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यात आहे.
नांदेडच्या अर्धापूर तालुक्यामध्ये काही स बहुसंख्या आहे आणि हिंगोलीमध्ये तर दोन तीन गावामध्येच आहे समाज.
ही लिंगायत समाजाची पोट जात आहे,
म्हणजे हा आमची हे तशीच आहे, पण कानोडी जातच वेगळी आहे सर, पूर्ण वेगळी आहे.
पूर्ण वेगळी आहे. आता तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काहीच म्हणणं नाही सर. ऑक्सि नाही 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 सर, म्हणणं म्हणजे आमचं काय म्हणणं आहे म्हणजे आता आपण जे कार्य तुमच्या माध्यमातून हे सांगायचं आहे, आरक्षण हे आमचं ऑक्सिजन आहे साहेब.
नाही आहे म्हणणं म्हणजे आता
त्याच्याशिवाय आम्ही शिक्षणामध्ये या स्पर्धेमध्ये टिकू शकत नाही, कारण आमचा समाज हा शेतीप्रेमी समाज होता आणि याच्या अगोदर सर्वांनी मन लावून इमानी इतबारे शेती केलेली आहे, काळ्या आईला आई मानून, कारण तेव्हा उत्तम शेती हे होता. त्याच्यामुळे आम्ही समाज, मी बी ए करून शेती करतोय सर, बी ए झालेले, माझं एम एचं एक वर्ष झाले, लॉचं एक वर्ष झाले, तरी मी शेती करतो, समाधानाने करतोय. पण आजची घडी अशी आलेली आहे, मुलीला मोफत शिक्षण असल्यामुळे मुली शिकायला लागल्यात आणि शेतकऱ्याला कोणी मुली देणे झाले. म्हणून आमच्या पालकाला अशी भीती पडली, माझ्या मुलाला नाही शिकवलं ते बगर लग्नात राहील सर. आणि या आजच्या युगामध्ये शेती करून पहिले एका कुटुंबाने कमवणारे दोन आहेत, गेले वर्षी एका केळीच्या गाडीच्या अडीच लाख रुपये येऊ, त्या गाडीच्या पंचवीस हजार रुपये आत्ता घडीला यायले सर, पाचशे चारशे रुपयाने केळी विकायला लागली. म्हणजे मग एक वर्ष पिकते, दोन वर्ष नापिकी होते. त्याच्यामुळे शिक्षण या या स्पर्धेमध्ये नांदेडसारख्या ठिकाणी ट्युशन शाळा पैशानं आम्ही नाही करू शकत.
म्हणून आम्हाला आरक्षणाची गरज आहे. त्या माध्यमातून आमचा मुलगा किमान पोटापुरती पगार राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये नाही.
तर तुम्हाला राज्यात आरक्षण आहे की नाही मग? केंद्रात नाही.
आता आमचे काही मुलं नवोदयला पात्रच आहेत, पण के पुढं त्यांना शिक्षण घेता येईना झाले, नवोदयपर्यंत शिकलेत लागले म्हणून. आणि आता नांदेडला ट्युशनला यायला लावायचे तर आईबाप हे बेर करू नाही शकत आहे.
आणि किती संख्या आहे तुमच्या कानडी की कानुडूची?
हां हां दहा ते बारा हजार लोकसंख्या आहे फक्त, तेवढीच फक्त.
तेवढीच फक्त. ओके. आणि हा बघा आता दहा बारा हजार लोकसंख्येचा मुद्दा कधी महाराष्ट्रात कोणी चर्चेला आणला असता, पण आम्ही आणला. बोला साहेब, तुम्ही बोललात ना आता, कोण राहिलं होतं मग अजून?
हो, बोला. नाही, कृती समितीवर बोला.
ठीक आहे, एक त्या काकू आहे जरा, काकू जरा इकडे या पुढे. नको चल. हां
मी तेनसिंग लोधा, उप अध्यक्ष, महाराष्ट्र लोधी समाज.
अच्छा, लोधी समाज.
हां, तर आमच्या म्हणजे लोधा
हां, चला ऐका जरा प्लीज. हां
ती आम्ही महाराष्ट्र गॅझेटमध्ये अकरा फेब्रुवारी दोन हजार चारला आम्हाला ओ बी सीमध्ये इन्क्लूड केलं आणि एक जूनला जी आर निघाला, बरं का.
बर.
तर लोध, लोधा आणि लोधी असे शब्दाचे अपभ्रंश झालेले आहेत.
अच्छा.
त्याच्यामुळे आम्ही ते तिन्ही नावं तिन्ही नावांचं मिळून गॅ आम्ही गॅ याच्यात जी आरमध्ये त्याचं इन्क्लुजन केलेलं आहे. ते तिन्ही नावानं कोणी लोधा वापरेल, कोणी लोधी वापरेल, कोणी लोध म्हणेल, श पण सगळी जात एकच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर अकरा फेब्रुवारीला दोन हजार चार म्हणजे निर्णय झाल्यानंतर इलेक्शनमुळे एक जूनला जी आर निघाला.
हम्म.
तर त्याच्यानंतर आज एकवीस वर्ष झाली आम्ही भांडतोय केंद्रात आमच्या समाजाची जातीसूचीमध्ये नोंद होण्यासाठी.
आणि हा लोधी समाज किंवा लोध.
बरं का, मला एकच सांगायचं आहे की दोन सप्टेंबरला एका तासात जी आर निघतो, बरं का.
हम्म. हा हा.
पाहिजे तसा तुम्ही तो करेक्शन करून घेता, हे सगळं एका तासात होतं. आज एकवीस वर्ष मी भांडतोय, बरं का, माझा समाज भांडतोय, माझ्यासारखे सगळे इतर सगळ्या समाजाचे लोक भांडतायत, आमचं काम का होत नाही? हा, एकवीस वर्ष लागतात महाराष्ट्र शासनाला आमचा प्रस्ताव पाठवायला बारा वर्ष लागली, तिथं त्याच्यावर निर्णय घ्यायला सात वर्षानंतर आम्हाला पत्र आलं. आज एकवीस वर्ष आली आम्ही भांडतोय. मूर्ख आहेत का आम्ही सगळे? हा, जर हा सगळा समाज उठून पडला तर काय होईल? हा, काय एखाद्याने झुंडशाही करून एका तासात जी आर काढणे आणि आमच्यासारखे खितपत पडलेले लोक आज एकवीस वर्ष भांडतात आहे. हा, आता माझं वय संपत आलं, माझं त्र्याहत्तर वय आहे, अजून किती वर्ष मी काम करू? चाळीस वर्ष मी घालवले, एकोणीसशे ऐंशीपासून काम करतोय. हा, दुसरा काहीच उद्योग नाही का मला? मी केवळ हेच काम करत बसू का? काहीतरी आम्हाला सुख मिळू दे ना एक दोन, की बा आज हे माझ्या सगळं झालंय, वा एक आनंदाचे दिवस आले, सुखीचे दिवस आले माझ्यासाठी. हा, तर असं घडलं कधी घडणार आमच्यासाठी हे? याच्यासाठी काय करताय? हा, महाराष्ट्र सरकारने सुद्धा तेवढाच अन्याय केला, केंद्राने तेवढाच केला आहे. आज एक मनुष्य खटीक साहेबांसारखा एक मनुष्य आमच्या सगळ्यांच्या फायली अडून ठेवल्या त्याने तिथं.
कोण आहेत हे खटे?
अच्छा, केंद्रीय मंत्री.
हा, म्हणजे जर एक वर्ष म्हणजे ते पूर्वी महाभारतात श्रीकृष्णाने एका बोटावर गोवर्धन पर्वत उचलला होता, हा एक वर्ष आम्हाला सगळ्या जातीला नाचवतोय या एका बोटावर.
असं
मग हा हा काय न्याय आहे का?
हे बरं. आता आपला जो समाज आहे तो संख्येनं कुठं जास्त आहे?
माझा समाज जिथं जिथं मध्य प्रदेशला आमचा जिल्हा जिल्हा टच झालेला आहे, ते सगळे अगदी गोंदिया गोंदियापासून खाली भंडारा व नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, खाली बुलढाणा, नंतर धुळे, धुळे का धुळे, जळगाव, इकडं जालना, सोलापूर, बरं का, औरंगाबाद, भोकरदन या भागात आहे.
लगत असलेली सीमा आहे या भागात जास्त आहे. अच्छा, तुम्ही एक मुद्दा मांडला म्हणून मी लोधी समाजाची, बरं, तुम्ही मांडलेला मुद्दाच मी सगळ्यांना विचारतो, कुणी हात वर करून सांगा.
सगळे मिळून सहा लाख सहा लाख लोक आहेत आम्ही, सहा लाख. हा.
आपण संख्येनं कमी आहोत म्हणून सरकार आपल्याकडे लक्ष देत नाही असं किती जणांना वाटतं बरं? सगळ्याला वाटतं, सगळ्यालाच वाटतं. हां,
ज्याप्रमाणे त्या कानोडी काकांनी सांगितलं त्याप्रमाणे आमच्या गुजर समाजाच्या ह्या सहा जाती महाराष्ट्रात आजपर्यंत आहेत. रेवे गुजर, रेवा गुजर, धोडे गुजर, सूर्यवंशी गुजर आणि बडगुजर. आमचा समाज जर पाहिला तर मोजून वीस हजार येईल. वीस हजार समाजामध्ये आजपर्यंत आम्हाला पंचायत समिती सदस्य मिळाला नाही. त्यामुळे आमची बाजू आजपर्यंत सरकारपर्यंत कोण मानणार? योगायोगाने आम्हाला फरकांडे साहेबांसारखे दैवत म्हणावं की काहीतरी म्हणा, ते मिळाले. ते मिळाल्यानंतर त्यांनी आमचा कुठंतरी बाजू मांडली आणि आम्ही मायक्रो ओबीसीपेक्षाही खालच्या लेवलचे लोक आहेत.
म्हणून त्यांनी तुमची बाजू मांडली. ठीक आहे साहेब, तुम्ही जरा मला या पुढे जरा. असं आहे की ह्या मालिकेच्या निमित्तानं सरकारकडून सुद्धा एक महत्त्वाचा डेटा येणार आहे, कारण इतक्या खुलेपणानं कोणी चर्चा करत नाही अशा मंचावरती. तुमचा परिचय करून द्या महाराष्ट्राला.
रायगडमधून सुनील पाटील, कराडी समाज, कराडी समाज, कराडी कराडी समाज.
बरं, कराडी, तराडी की कराडी? कराडी, हां.
आम्हाला ह्या महाराष्ट्र ओबीसी कृती समितीने आयोजित केलेल्या या समूहामध्ये घेण्यात भाग घेण्याचं कारण का आमचे तीनशे अकरा दोन हजार साली महाराष्ट्र सरकारमध्ये कराडी समाजाची नोंद झाली. त्याच्यानंतर केंद्र सरकारमध्ये नोंद झालीच नाही तिथपासून आज पंचवीस वर्ष झाली. आमच्या उरणमध्ये रायगडमध्ये केंद्रीय प्रकल्प अनेक प्रकल्प आले. त्या प्रकल्पामध्ये आम्हाला तर सोडा, आमच्या मुलांनासुद्धा, आमच्या नातवांनासुद्धा यापुढं त्यामध्ये समाविष्ट करावा म्हणून ही जात आमची केंद्र सरकारच्या दप्तरी नोंद व्हावी म्हणून हा लढा चालू आहे. आम्ही गेली पंचवीस वर्षे आमची कमिटी संपूर्ण रायगड जिल्ह्यात महाराष्ट्रातली कमिटी यासाठी लढा देत आहे आणि या या आज सामाजिक विचारधारणा समाज समितीमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत आणि त्या समितीचे आम्ही आभार मानून हा ही केंद्रामध्ये नोंद व्हावी ही सर्वांची मना मनापासून इच्छा आहे.
तुम्हाला समाजामध्ये सामाजिक वागणूक कशी मिळते कराडी समाजाला?
सामाजिक वागणूक बरोबर मिळते, त्यात ना फक्त केंद्रामध्ये जे केंद्र प्रक केंद्रामध्ये जे प्रकल्प आलेले आहेत उरणमध्ये भरपूर प्रकल्प आले आहेत.
काही अडचण आहे? ते लिस्टमध्ये पाहिजे.
जे एन पी टी म्हणजे Nhava Sheva, O N G C, B P C L ह्यामध्ये आम्हाला केंद्राची फॅसिलिटी सुविधा मिळत नाही.
आता ही तुमची वेशभूषा ही काही कराडी समाजाची आहे असं नाही ना?
हां, असे हां अशीच असतो.
अशीच आहे, अशीच असते. ओके, तर यांना काहीतरी तरुण मुलाला बोलायचं आपलं. हो बोला
नमस्कार सर्वांना. सर, तुम्ही इथे आलात, तुम्ही इथे पाहिलं, तुम्हाला एक पर्टिक्युलर एकच समाज दिसला नाही, कारण आम्ही सगळे ओबीसी समाज एकच कुटुंब आहोत.
तुम्ही तुमचं नाव आणि समाज सांगा मला.
हां, नमस्कार. मी विकी पीटर मिस्किटा, राहणार मुंबई, ईस्ट इंडियन ख्रिस्ती समाज.
पकडा या. हो
Thank you sir. सांगायचं असं झालं की सर्वांना माहीत आहे, जेव्हा मुंबई फक्त मुंबई होती, सात बेटांचा समूह होता, त्यावेळेला आमचे पूर्वज तिथे आगरी, कोळी, भंडारी आणि शेतकरी म्हणून ओळखले जायचे. दिवसेंदिवस प्रगती झाली, इंग्रज आले, त्यांनी चेहरामोहरा बदल बदलून टाकला आणि त्याच वेळेला त्यांना त्यांचा व्यवसाय आणि त्यांना इथे जी कमाई करायची होती त्याच्यासाठी त्यांना त्या एरियामध्ये डेव्हलप करणं फार गरजेचं होतं. त्याच्यासाठी त्यांनी त्या सात बेटांना, सात बंदरांना एकत्र करण्यासाठी खूप प्रकल्प राबविले. त्याच्यामध्ये आमचे जे पूर्वजांचे जमीन किंवा आमच्या शेती वगैरे होत्या त्या सगळ्या खलास झाल्या. आज आमच्याकडे काहीही नाही. कर्मधर्म संयोगाने आम्ही विनंती केलेली राज्य सरकारला की आम्हाला ओबीसीमध्ये नोंद करून घ्यावी. त्यांनी आमच्या पाठपुरवठ्याला दोन हजार सहाला प्रतिसाद दिला आणि आम्हाला ओबीसी कास्ट मिळाला. आम्हाला पंचपक्वान ताटामध्ये वाढून देण्यात आलं, पण एक अट टाकली की आमचे हात बांधून ठेवले, आम्हाला ते खाता येत नाही.
कसं?
कारण आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्ही जे ईस्ट इंडियन समाज आहे तुमचा, याच्या नोंदी तुमच्या सिक्स्टी सेवनच्या अगोदरच्या अभिलेखात असायला पाहिजे. आणि जसं मी सांगितलं की मला दोन हजार सहामध्ये आमच्या समाजाला हे मिळालेलं आहे, तर आमच्या पूर्वजांना त्यावेळेला स्वप्न थोडी आलं होतं की आम्ही आमच्या नोंदी ईस्ट इंडियन सगळ्या अभिलेखात करून ठेवायला पाहिजे. त्याच्यामुळे अभिलेखात नोंदी नाही.
पण तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या समाजातली जी अस्वस्थता आहे ती खूप वेगळ्या पातळीवरती, वेगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये सरकारला काहीतरी संदेश देते आहे. एवढा समाज बघा ना, किती चार हजारापासून ते दोन लाख चार लाखापर्यंतचा हा छोटा समूह, या समूहाच्या मनात असं वाटतंय त्यांना की आपण संख्येनं अधिक नाही आहोत म्हणून आपलं कुणी ऐकतच नाही आहे. आणि त्या दृष्टीने ही मायक्रो ओबीसीचा बैठक आणि त्यांचं म्हणणं हे महाराष्ट्रासमोर येणं अत्यावश्यक होतं, ते आम्ही तुमच्यासमोर मांडलं. ह्या तुमच्या या समाज बांधवांच्या, समाज घटकांच्या ह्या बोलण्यावरती तुमचं काहीतरी मत निश्चित असणार आहे, राज्य सरकारचं काहीतरी मत असेल, तुम्ही ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते जरूर टाका. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune. धन्यवाद.
हे आहे एन डी टी व्ही आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.